कसे किती चिऱ्या चिराजीच्या रूपात गणपती बसला ॲक्च्युली हा सांग्या वयलो आणि कुर्डी ह्या गावां हे मंदिर आशिले पहिली त्याची माहिती आम्ही हंगाम दवरल्या आणि ते बुडचे न्ही म्हणून तेणी प्रत्येक शि चिऱ्याचे नंबर घालून ते साळावली डॅम जे असा त्या जाग्यार हाडून ते स्थापन केले ते तशें के केलं आणि आम्हाला दिसले की हे बरे सुंदर मंदिर असा आणि ते आम्ही ह्या गणपतीच्या उत्सवाक आम्ही व डेकोरेशन करचे असे आम्ही ठरले आम्ही डेकोरेशन हांगा करून एकच उद्देश की अनेक गणेश भक्त हांगा पावचे गणपतीच्या निमतान आणि त्या निमतान त्यांच्या या आश्रमात हो गोवा समर्पण आश्रम शिरोडा कुमड हंगचं सो ते, ते निमतान हांगा आश्रमाक पावचे होच आमचो एक उद्देश आसा आणि डेकोरेशन करपा फाटलो उद्देश पासून असो की अनेक गणेश भक्त येवचे गणेश दर्शनाक आणि आश्रमाक पावचे हो एकच उद्देश असा गणपती हंगा अकरा दिसतो गणपती असा वरूच्यान आम्ही ही चिकणमत्तेची पुरी गणपतीची मुर्ती हाडटा हो दुसरो गणपती हाडला ताजे पहिली आम्ही पंचदत्ूची मुर्ती पुजतले आणि दोन हजार आता धा वर्ष जाता या उत्सवाक आणि अनेक जण ह्या उत्सवाक येऊन गेले आणि हा ह्या माध्यमातल्या तुमच्या माध्यमातल्या सांगतो सोदता की अनेक जणांनी हंगा येऊचे गणेश दर्शना आणि ही जी आम्ही एक डेकोरेशन केलं सजावट केल्या ती पोची ह्या डेकोरेशन जे चिरे लागले ते वन थाऊजंड टू हंड्रेड एटीने आसा प्लस जी आम्ही प्लेटफॉर्म घातला ते पस्तीस चिरे लागले आणि ते आम्ही प्रत्येक चिरो स्प्रेशरचे धुले आणि ते नितळ केले आणि हांगा ते प्लेस केले आणि के पंदरा ते अठरा दिस लागले आमक हे सगळे करून आणि आम्ही प्लास्टिकाचो वापर करणार आम्ही प्युअर्ली इको फ्रेंडली हांगा गणेश दर्शनची जी सजावट आसा ती करतात आणि गणपतीपासून आम्ही चिकण मातेचा प्युअर्ली हाडटा ओके असो आमची हांगा एक तळी आसा ते तळेत okay. आमी तो बडतात हांगा एक तीनशे मिटरचे तळी आसा ते प्रोग्राम बी किती अशें प्रोग्राम म्हणल्यार आम्ही डेली आरती जाता आणि महानैवेद्य जाता आणि आता सतरा तारखेक आमचो घुमट आरती डेली जाता सतरा तारखेक जे गणपतीचे विसर्जन असा त्या दिसा हंगा अनेक भक्त हंगा येतले जवळ जवळ खुपशे येतले तीनशे चारशे तरी येतले आणि त्यांच्या मार्फत आम्ही प्रोग्राम अस महानैवेद्य असतो आणि जे कोण येता त्यांना आम्ही बेल ते अर्पण करता दुर्वा अर्पण करतात आणि मागे महानैवेद्य जाता असं तो आश्रमाबद्दल गोवा समर्पण आश्रम म्हणतात ते प्रणेता असा श्री शिवप्रूपानंद स्वामी ही ह्या आश्रमाची खासियत इतकीच की हे पहिले अजब की एक संत जिवंत असा आणि तयार झाली आणि मूर्ती पंधरा असा जो इंडियेचे बाहेर स मुर्ती आल्या हे आश्रम आसा आणि णव मुर्ती सध्या या भारत आसा आणि हे हिमालयन समर्पण मेडिटेशन जे जे प्रणेता आसा ते हिमालयाक वचून ताणें स्वतःक ध्यान साधना केली आणि थंच्यान जे पण त्यांचे कडल्यान जे मेळ्ळें ते फक्त ते फ्री फुकटचे सगळ्यांक वाडटा प्रत्येक आत्म्याक ते त्यांची गरज असा ध्यान साधनेची ते खातीर ते फुकटचे सगळे वाट वाटतात आणि आयज म्हणजे चार सत्तर देशांनी हे समर्पण धॅनचे मेडिटेशन चालतं सत्तर वर्षांनी वेगवेगळे करतात कसले कसले डे केले हेजे पहिली आम्ही बुडबुड तळी केली पोरू आम्ही महादेव मंदिर जे तांबडे सुरला असा ते असेच केलेले आणि त्याचे पहिली आम्ही असे फ्रुट्स मागी मल्ला तेकावे केलेले म्हणजे प्रत्येक दहा वर्ष झाली दहा ना आम्ही करता फक्त मधली ते टायम पण न्ही तेन्ना आमी आश्रम बसले बस कारणान आम्ही हांगा च डेकोरेशन बी ना ने इको फ्रेंडलीच केले इको फ्रँडलीच करतात प्लास्टिक वगैरे यूज म्हटलें माझे नाव नवदास नाईक हांव ह्या गोंयचो प्रमुख आचार्य आसा आणि आज जवळ जवळ सतरा सेंटर्स असा मेन सेंटर आमी झोन म्हणतात आणि त्या सतरा सेंटरांनी जवळजवळ दोन अडीच हजार आम्ही भक्त आसा ऑक्टोबरच्या तेरा तारखे खुद्द जे स्वामी जे आसा ते हांगा दर्शन दिवपाक येतले पेडे हांगा ग्राउंडाचे जवळ जवळ पांच ते स सात हजार लोकची आणि भक्तांची खातीर ते तयारी आसा आणि त्यांच्या खातीर सांचे चार ते सात ह्या दरम्यान त्यांचे दर्शन शिबीर आसा आणि झालं किती की स्वामीजीचे दर्शन मेळप अत्यंत दुर्मिळ हांगा मागपाक सोदता प्रत्येकान त्या दर्शन शिबिराक येऊचे आणि घेऊ हेतले एक चार दिस हांगा येतले आणि दर्शन शिबीर आता ते पेडे ग्राउंड म्हणून थंय आसा थे सांचो चार ते सात ह्या दरम्यान ह्या वेळात कार्यक्रम आहे गोया किती साधक असतात गोयात दोन अडेच हजार साधक असा आणि जवळजवळ एट्टी फाय टू नाईन्टी सेंटर्स म्हणजे एक सेंटरार दहा पंधरा कमीत कमी पाच ते आठ जण दहा जण तरी असतात मेडिटेशन नक्की मेडिटेशन हे जे हिमालयन मेडिटेशन असा पण ने स्वामीजीन आपण जे हिमलया सांगून त्याच्या गुरुकडल्यानं जे घेवन आला तें ते आम्ही कित्याक वाडटा की मेडिटेशनच्या माध्यमांतल्यान आम्ही योगा करता योगान आम्ही शरीर बळकट करता पण आत्मा बळकट जातो आणि आपले आपल्या आप शांतता जिवनाक जी कोणा कडेन ना प्रत्येक जाण भरकडलेले असता प्रत्येक जाण टेन्शनच्या वातावरणात जीवन जगता म्हणून ह्या मेडिटेशनच्या माध्यमांतल्यान ते आपले जीवन सुंदर असे जावचें मजेशीर जावचें आनंदमय जावचें असे म्हणून ह्या सद्गुरूच्या चरणान आम्ही सगळे लीन झालेले असा आणि त्याच्या माध्यमांतल्यान हे पूर्ण जे मेडिटेशन आसा ते अनुभूतीच्या आधारित असं म्हणून हा साधक जो आठ दिसांचो एक शिबीर असता त्यास करता आणि फक्त बसून तो विशय विषय असता कसलोच एक्सरसायज असो आसना फक्त बसपाचें आयकपाचें तितुतल्यान आपली जी सात चक्र असा एनर्जी पॉइंट त्या सातही चक्रांचे शुद्धीकरण जाता आणि फील जाता की आपण पयलीं एक ह्या कोर्साक जॉयन जातकीर आपली जीवनाची दिशा बदलल्या जी खूप आनंदमय अशी दिशा असता आणि प्रत्येक जाण ते आपण अनुभव करता आणि अनि अनेक लाखांनी म्हणपाक जाता अशे साधकची अनुभूती आसा ज्यां जेंची दुयेसं पैसे गेली जेंका गे काम नसले अशा काम मेळ्ले जेंका खुबश्यो जिवनाक अडचणी अडचणी हांगा येतगीर येतगीत जाल्यो झालो कडेन पसून अशें एग्जाम्पल असा की बरे मोठे जाल्लो मनीस पसून जो ते हांगा आयलो आणि त्या मुर्ती फुड्यान जो पय न्ही तेजी जिबेची रूच गेली तो हंगा महानैवेद्य घेतगीर तेजी जिबेची रूच येयली कारण तेका ब्रेन ट्युमर जाल्लो आणि त्या खातीर तेजी जिबेची रूच गेली पूण हांगा महानैवेद्य ते ग्रहण केलो आणि इम्मिजिएट तेजी जिबेची रूच येशे अनेक हांगा घडामोडी घडल्या अनेक अनुभूती घेतल्या आणि आमचे तर जीवन जे आम्ही दोन हजार आठांक हांव ह्या समर्पण मेडिटेशन जॉईन झालं तेन माझ्या जीवनाची दिशात बदलली असं अनुभव आमचा असा अनेक अनुभव असा सांगितले जे प्रत्येक हंगा जुळलेल्या प्रत्येक साधकाकडे इतले अनुभव हा की बुक बरोव पु बरोवात इतकी सो